Hello everyone, welcome or welcome back to our YouTube channel. तर येस, आज आहे आपली फायनली ज्या दिवसाची आम्ही खूप जास्त आतुरतेने वाट बघत होतो, तो म्हणजे आपला आयुष्यातल्या होळी, दसरा, दिवाळी सगळंच, म्हणजेच आपल्या एकविरा आईची पालखी. आणि आता आम्ही चाललोय पालखीला. तर मी पहिले बसले मेकअपला आणि आमचा मेकअप करते काजल ताई वन्स अगेन. तर तिला खूप दिवसांनी टाइम भेटलाय माझ्यावर मेकअप करायचा ना ताईला, नेहमी नाही ना, त्यामुळे ताईला जरा सकाळ सकाळ मेकअप करायला नाही भेटत. आणि मी नेहमी तिला सकाळीच फोन करते, ताई मला सकाळी 7 वाजता ना 8 वाजता.
8 वाजता ना 7 वाजता.
तर आज आम्ही करायला बसलोय मेकअप. आता वाजलेत 11:30, 11 वाजले असतील आणि आम्हाला 1 वाजता 12:30ला मला टायमिंग दिलाय पनवेलवरून निघायचा या केडीसांनी. आणि आशुताई येते तर मेकअपला. माझं झालं मग आशुताई करल. जर माझं लवकर झाला तर मी पुढे जाईन पहिल्या गाडीमध्ये, मग आशुताईला बरीन तू बरं अक्षयदादा वगैरे ह्यांच्या गाडीत ये, मी स्वप्नदादाच्या वगैरे गाडीत जाईन. काहीतरी असं जुगाड करायला लागेल. आणि पत्तू येणार होता पण पत्तूचा अजून काही कन्फर्म नाही आहे. पत्तू झोप पत्तूची खूप इम्पॉर्टंट आहे, तर त्यामुळे अजून तो अलिबागमध्ये झोपलाय असं मला तर वाटतंय. तर बघूया, पहिले स्टार्ट करते मेकअप पटकन पटकन. चलो बाय. मी आता आली आहे आमच्या केक वर्ल्ड स्टुडिओला. आणि केडी काय बोलशील आज? केडी मला बघून जरा शॉक झालाय. काय बोलशील केडी?
केडीला वाटलं तुझा साखरपुडा आहे.
मी बघितलं म्हणजे नाही, या एवढ्या मी आयुष्यात बघितला नेहमी अपूर्वाचा लेट असतं.
त्याच्यासाठी शॉक नाही झालाय तो.
त्या दिवशी शूटला पण हा 5च मिनिटात 5च मिनिटात ए, आलो, आलो.
अरे पण त्याला चांगला वाटलं ना माझ्या शूटमुळे मी लेट केला मेकअपला तर.
अरे काय यार अपूर्वा पहिली बार आहे का? त्या दिवशी मी आता डोळ्यासमोर बघितला गेटच्या बाहेर भूत आहे का काय? मेकअप आता बघा ही मेकअप, आता बघा स्क्रीनशॉट मारा नंतर लास्टला नाही, नाही,
मी असतो लेट. नंतर पण ती अशीच राहणार आहे 100%.
तुला वाटतंय ती लवकर आले, पण ती 6 वाजता उठली असेल, तिला विचार.
8ला उठले मी.
मला विश्वासच नाही, फोन केला ना तेव्हा.
काय बोलायचे बरं?
आशू कशी असली आशू?
8ला 8 वाजता उठली असेल.
मग अशी बर्थडेची तयारी झाली, मी असं
मी तिला पण उठवलाय. आमच्या दोघींची आज रास भांडणं झाली सकाळ सकाळी उठवून तिला. आणि वहिनी पण आल्यात आपल्या. आता आम्ही निघतोय. अजून कोण कोण आहे मला काही माहिती नाहीये. गाडीत बसीन, पुढच्या अर्ध्या वाटात जाऊ मग समजेल. अय्या तू पण आहेस का अय्या? आणि हे जे मी काफ घातले ते आहेत जागृती ताईचे, जे मी खाली ID mention करीन.
आयला मजा आहे ना तुझी.
जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की DM करा. ती रेंटलला, तिच्याकडे खूप भारी भारी ज्वेलरी आहेत. आणि ही जी साडी वेअर केली ती आहे समर्थ रेंटल. सो त्यांचा पण मी खाली ID mention करीन.
उसाचा रस.
चला तर आपण निघूया.
मजा आहे ना तुमची.
मला माहित नाही आता म्हणजे एवढा मेकअप बिकअप केलाय, तिकडे जरा गुलाल आणि 100% अक्षय आलेला आहे इथं.
हा.
आता सगळे निघतोय आम्ही. अक्षय तुझीच गाडी घे ना.
काय निघतो नाही, उगा टाइमपास तुझा किती टाइमपास.
आज मी टायमाच्या आधी येऊन बसले.
होऊच शकत नाही, होऊच शकत नाही.
ब्लॉग बघ.
झाली तयारी, लवकर झालेली. ही होच बोलेल.
तेव्हा काय बोलला बघ.
हा,
सगळ्यात आधी हो, आमच्या आधी पण.
हिला नारळ देऊ चल आता वरती
देख रहे हो गाइस, मेरा नाम कितना खराब है इस बार. अक्षय, तुझीच गाडी घे ना, मोठी आहे एकच. तुझीच गाडी घे एक मोठी.
चला बॉईज.
चला, आता मी निघतो. इथं मी केडीच्या गाडीत बसते, मी, स्वप्नी दादा, वहिनी, आम्ही चौघं केडीच्या गाडीत बसतो. बाकी हे यांचा काय करायचं तर करू द्यायचं, आपण जाऊ पुढं. चला, निघालोय आणि खूपच लेट केला आमच्या जितू बाईनी.
नाही नाही, माझा काही संबंध नाही.
हो, सगळ्यांचा सगळा बरोबर संबंध येतं, फक्त नाव माझ्यावरच येतं लास्टला, बस विषय आहे. आणि आम्ही एवढे लोक आहोत आमच्या गाडीमध्ये आणि बाकीचे सगळे त्या गाडीमध्ये गेले.
मागून ट्रक येत.
<laughs> खरंच आम्ही सगळ्या, आम्ही कसं, आम्ही वुमन्स राईट्सचा आमचा फायदा घेऊन आम्ही बोललो की आम्हालाही पुढे बसायचंय.
आणि येत्या इलेक्शनला मला भरघोस मतांनी विजयी करा.
येस, मत द्या. आणि निशाणी आहे दादाची हे केक केक. चला तर तिथे जाऊन भेटूया आता, नाही तर ब्लॉग माझा इथंच मोठा व्हायचा. चला, पाऊस आलाय जाता जाता. आता वाजलेत बघा 3:39 झालेत. आम्ही जाता जाता, आणि दरवर्षी ना आईच्या पालखीला थोडा तरी पाऊस पडतच. चाललो, आम्हाला जाम लेट झालाय याच्यामुळे, पोरामुळे. जाऊ दे आता याला.
माझ्यावर नको येऊ तू.
मी आज मला सगळे ऐकवतात ना दरवेळेला, आता तुला ऐकवत राहील मी. चला गाईज, एवढा पाऊस आला की अक्षरशः गारा पडतात. तुम्हाला दिसत असेल का नाही माहित नाही, पण फुल गारा पडतायत आणि रास पाऊस आले.
तास कुठून बरं?
खरंच आवाज येतो टाप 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 टाप.
हे बघ, हे बघ, हे बघ, आला, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बाई.
एवढा पाऊस नाही पडत एवढ्या पालखीला, या टायमाला जरा जास्त ओव्हरच पडलाय. हे बघा, इथं सफेद सफेद दिसतंय साईडला. पावसाने 2 मिनिटं पण ना अजिबात शांतपणे घेतलाच नाहीये.
लाईट पण गेली.
सगळ्या लाईटी पण गेल्यात आणि एवढा पाऊस पडतोय की काय सांगू. आमची थोबाड पामली जांभेकरवाली, कारण का एवढा मेकअप केला, एवढा मस्त केला, काय ना काय. लिंबू फिरवलं वाटतं कोणीतरी. काय बोलशील दादा?
मग
लिंबू फिरवलं खराच. जो कोण आला नसेल ना पालखीला त्याची नरकुंडी लागली बरं की.
अरे असा कुठं पाऊस असा?
एवढा पाऊस पहिल्यांदा पडला असेल एवढा पाऊस
चुकीचं आहे.
गारा गारा पाऊस गारा पडत.
खरंच.
पावसालचे नाही आवरा बरं.
Hello guys,
Bye.
bye.
You can see आम्ही किती चांगले रेडी होऊन आलो आणि पावसामुळे
पाऊस आला, सो बॅड.
एवढ्याला आम्ही वर असतो.
आणि ही साडी घालणार होती म्हणून मी मला साडी घालायला लावला होता. मी साडी घातली म्हणून हिनी वहिनींना साडी घालायला लावला.
डुबेंगे तो साथ में डुबेंगे, डुबेंगे तो साथ में.
मी साधी साडी नेसणार होती. मूड स्पॉइल झालाय पावसामुळे.
जाम बेकारवाली कंडिशन झाली आमची, पण तरी पण आम्ही वर जाणार आहोत. वर जाण्याशिवाय राहणार काय.
आणि तुझी जाईल आमच्या
भिजू भिजू काहीतरी करू, मेकअप धुवून जाऊ पण जाऊ. तसं आम्ही विदाउट मेकअप पण चांगलाच दिसतो.
येस,
काय ग?
पण तरी पण आम्ही मेकअप करतो ना. चला,
सापाचा बिला बघू नको टावल बघतो.
डान्स करते. आम्ही चुकीच्या टायमावर आलो.
यांच्या कारकिर्दीमध्ये ही तिसरी यात्रा आहे.
हो, तिला 5 मिनिटं.
ही नवरात्र आणि ती चैती यात्रा यांनी अतिशय
सन्माननीय बनकावडे साहेब, आपण सुद्धा व्यासपीठावर येते. आपण सुद्धा चांगलं सहकार्य करून यात्रा.
नियोजनबद्ध आपण या ठिकाणी सुरेख बंदोबस्त लावून भाविकांना पूर्ण आनंद देऊन या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
हॅलो गाईस, दर्शनाला जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे. लवकर या, लवकर या. चलो, let's go.
जाम.
नमस्कार मित्रांनो, आम्ही पास काढला होता, त्याच्यामुळे आम्हाला काही त्रास नाही झाला. आणि बघू शकता तुम्ही अपूर्वा वगैरे किती हसतात. ऍक्च्युली आहे ना इथं सगळा.
या ठिकाणी उपस्थित अभिनेत्री प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी अस्मिता कोहळे यांच्या या ठिकाणी ईश्वर संस्थेच्या वतीने ईश्वर संस्थेचे सेक्रेटरी यांच्या शुभहस्ते यांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. त्यांचा पुस्तक या ठिकाणी आम्ही आनंद करतो.
तुला नंतर काय ते कर.
चलो चलो, लेट हुआ है, चलो चलो चलो.
चला, फायनली आम्ही भेटलो वरती, म्हणजे देवळात.
छैया छैया मोबाईल 50 रुपये, वेणी घ्या 150 रुपये.
ही पण 50 ला आहे का?
ही पण 250 रुपये भाडा.
माझा
यो काय
ताई, काय पण घ्या, 50 रुपये, फक्त 50 रुपये.
गाईस, मला नाचायचा होता पण ह्या पोरामुळे मला नाचायला नाही भेटला.
राहिलेला धंदा पाहिजे का तुला? आम्ही नाचलो. <laughs> तुला काय वाटलं? आम्ही नाचलो नाचलो.
जाऊ दे. मी नाचायला कुठे नाचीन? आमच्या इथं नाच.
ए अपूर्वा, ए तुला पावसात नाही असते.
सांगते काय, तुझा फाउंडेशन गेला असता.
मी पावसात भिजून नाचलो असतो. मी वॉटरप्रूफ मेकअप केले पण मी नाचलो असतो.
वॉटरप्रूफ मेकअप बोलतो, कालची बाकरी वरची पण निघला असता झोप.
हे चल बघूया, ट्राय करूया.
बघू शकता तुम्ही गाईच, हा 150 रुपयाचा.
तुम्ही विचार केला असेल असं, अरे मधीच कोण आले? आपली गौरी आले आणि गौरी येऊन आले आपल्या
गौरी नेहमी मधीच येते. गौरी कधीच सुरुवातीला
चिकूला चिकू
चिकू. चिकू नाव ठेवलं शेवटी.
नाही ठेवलं अजून, नामकरण नाही केलं आम्ही अजून त्याचं.
एक केस जाम सॉफ्ट आहे ते तू घेऊन चाललेलीस पालखीला.
नाही ग, मी बोलली तिला घेऊन ये.
नाही, हिला दाखवायला आलेलो.
मग
आणि गौरी ना आली. गौरी, तू पालखीला चाललीस आता?
एक जायचं होतं, या दोघी आलेल्या म्हणून जायचं. मला काय नाही, मी जाऊ शकत होती, मी नाही अशीच बोलली तुम्हाला.
हा, अशी ते बघलास
का ग असं केलंस?
बाबू, इकडे बघ बाबू, मावशी बोलते. बाबू, ए बाबू, बाबू येतो का?
जाम सॉफ्ट आहे ग, जाम भारी वाटतंय.
माझं पिलू येतो? पिलू नाही बोलत.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे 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 बघ, इकडे.
नो नो पिलाच नो.
हा,
ओ माझी बबलू, तुझी मावशी फेमस आहे बबलू. ए माझी सोनू.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
चला,
हा,
काय ग सई, कला गाई लागले तुला?
सईला जायचं एकविरेला.
सई नको जाऊस ग, जाम गर्दी आहे ग. आमची कंडिशन काय सांगू तुला.
ऐ ग.
अरे मयूर आता तो काढ आता,
माझा अभिमान, माझा शान,
काढ मयूर दादा.
आई तू.
अरे तू काय खाशील आता?
बाबा पण तू.
तू आता काय खाशील? हा, तर आता आम्ही आलो शाही दरबारला. इथं सगळे आहेत वहिनी, अक्षय दादा. ही भूता तुम्हाला मागाशी एकत्र सगळी दिसली नसतील, कारण का सगळी मागं पुढं मागं पुढं मागं पुढं होते.
आई तू.
आम्ही बरोबर होतो, तू मागे होती.
ए सर, तो गाणी टाकल ना सारखा.
बापाचा पोर पण तूच.
बस सध्या, बस सध्या, बस.
चला गेली.
ही कुठे गेली? वाव, किती सुंदर यार.
आणि
मला टॅग कर.
इथं वहिनी, अक्षय दादा, मयूर दादा, स्वप्नील दादा, शिवा. हा हा.
काळा चष्मा, अरे काळा चष्मा.
लगता है लगता है मोरे मुखड़े पे.
50 रुपये सर्व काही घ्या, 50 रुपये फक्त, 50 रुपये.
50 रुपये. ट्याव ट्याव.
पर्स घ्या, ट्याव ट्याव 50 रुपये.
हा.
ट्याव ट्याव काय? टिडिंग ट्याव. बोल गोट्या बापू बाकी.
गाईज, या बघा यांचं काय चाललंय. देवदर्शन करून आलेत ना, घसरल्या तिथं.
आणि तू बी घसरणार आहेस.
ए हे काय, हे चिकन आयटम मटन आहे, मटन.
सांच्याला पांचा, सांच्याला कांचन, संध्याकाळला डाळ भात लोणचा.
लोणचा.
आणि तू घेतलंच माझं हे, तुला लोणचा तुझ्या तोंडात हे घे.
हो.
केडी थंडा पी, पोट भरत.
आता परत आमचा चिकन आला. इथं चिकन आहे, तिथं मटन आहे. मटन संपला आता आम्ही.
ए, घेतो मी. ए, बस झाला. हे बघ.
चला चला गाईज, आता आम्ही आलो घरी, फ्रेश झालो, खाल्लं पिल्लं, मस्त मजा केली आणि आता जाम झोप आले, बेकारवाली झोप आले.
सकाळी 8 वाजल्यापासून उठलं आणि आता व्लॉग एंड करायला पण आहे ना लाईट लावायची कॅपॅसिटी.
आणि जास्त काय फुटेज घेता नाही आले, कारण का ह्या टायमाला जाम पाऊस होता आणि पावसाने जाम हैराण केले आम्हाला.
आणि जाम चाललं, जाम म्हणजे ओव्हर चाललं.
बेकार चाललंय. बेकार चाललो आम्ही आज. म्हणजे म्हणजे गाड्या बिड्या सगळ्या होत्या, पण ट्रॅफिक एवढी होती की आम्हाला त्याच्यात बसायचा नव्हता.
आम्ही बाहेर गाड्या लावल्या.
आम्ही गाड्या पण बाहेर लावल्या आणि आम्ही
कमानीच्या इथे लावलं आणि कमानीच्या इथून आम्ही चालत गेलो.
तो चला, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि आम्ही कशा दिसत होतो हे पण सांगा.
हां, आम्ही कशा दिसत होतो हे पण सांगा. आणि आशुताईचा मेकअप पण काजलताईनीच केलेला. सो नक्की आवडला असेल तर तिला DM करा. Okay guys, bye guys, good night.